वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून भरत गोगावले नाराज झाले, कार्यकर्ते नाराज आहे, काय?
नाही, मला असं वाटतं की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. पालकमंत्री पदाची जबाबदारी ही आपले आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि आदरणीय अजितदादा आहेत, यांनी दिलेली आहे. आज भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल तरी निश्चितपणाने भरत शेठ हे गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. आता तर ते मंत्री म्हणून सुद्धा काम करत आहेत. त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढे नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये प्रत्येक पक्षाच्या नाराजी राहत असते, कारण प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की आपल्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी, त्यामुळे त्यांच्या संघटनेची ही नाराजी त्या निमित्ताने आहे. पण मी माझ्या वतीने जी जबाबदारी मला महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी दिलेली आहे ती पार पाडत असताना भरत शेठ मंत्री महोदय म्हणून असतील, माझे भारतीय जनता पक्षाचे तिन्ही आमचे आमदार असतील, शिवसेनेचे आमदार असतील, आमच्या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, आर पी आयचे असतील, ह्या सगळ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या समवेत एक चांगल्या पद्धतीनं समन्वय साधूनच जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम हे त्या ठिकाणी माझ्याकडून होणार आहे.
ज्या वेळेला तीन पक्षाचं सरकार असतं त्याला स्वाभाविकपणाने प्रत्येक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या त्या मंत्र्यांना मिळेलच असं होऊ शकत नसतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी एकत्रितपणाने त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे. शेवटी महायुती म्हणून आम्हाला जनतेने जो एक उदंड प्रतिसाद दिला, अभूतपूर्व यश आमच्या पदरामध्ये टाकलं आहे, ते नजरसमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल.